आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. बैठका, दौरे, पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. अशातच पक्षफुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांसोबत गेलेले नेते पुन्हा एकदा शरद पवारांसोबत येताना दिसत आहेत. त्याचबरोबर इतरही पक्षातील नेते शरद पवारांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करताना दिसत आहे. सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केलाय. शरद पवारांनी सदाभाऊ खोत यांना आगामी निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का दिलाय. रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केलाय. पुण्यातील मोदी बागेत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये भानुदास शिंदे यांचा पक्षप्रवेश पार पडलाय. शिंदे यांचा पक्षप्रवेश रयत क्रांतीसाठी मोठा धक्का मानला जातोय. भानुदास शिंदे गेल्या पंचवीस वर्षांपासून शेतकरी चळवळीमध्ये काम करताय. अनेक आंदोलनांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्याचबरोबर त्यांनी ऊस दर नियंत्रण मंडळ सदस्य म्हणूनही काम केलंय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.